टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां बोला भाऊ.
काय नाव म्हणलो?
माझं नाव पांडुरंग भोसले आहे.
पांडुरंग भोसले.
तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, गाव किरनाळी आहे.
बर. हां.
मग साहेब मी दीड वर्षापूर्वी त्यांना दोन हजार रुपये आणि प्लस लायसन दिलं रिन्यूसाठी.
बर.
मग त्याने ॲक्च्युली काम आहे पंचेचाळीस दिवसामध्ये ते लायसन घरी येत आहे.
हां.
दीड वर्ष झालं तो माणूस कामच करत नाही.
हं.
मग त्या माणसाला मी वारंवार फोन करत होतो पण तो फोन उचलत नव्हता.
हं, हं.
मग त्याच्यानंतर मी एक आठ दिवसापूर्वी परत फोन केला होता त्याला की एक तारखेपर्यंत आर टी ओ बंद आहे आणि चालू झालं की तुला करून देतो म्हणला.
हं. बर.
मग आज एक तारीख होती, आज फोन केलो.
हं.
मग त्यांनी म्हणले उद्या साहेब येणार आहे, उद्या करतो.
हं.
मी म्हणलो मला तुमच्याकडून काम करून घ्यायचं नाही, मी दुसऱ्या एजंटकडून काम करून घेतो, मला लायसन आणि माझे पैसे रिटर्न पाठवा.
बरोबर.
मग लायसन पण देत नाही, पैसे पण देत नाही, तुला काय करायचं कर म्हणतो साहेब तो.
हां.
हां,
कशामुळं, काय कारण?
कारण काही नाही साहेब,
हं.
तो उगाच दाबण्याचा प्रयत्न करतो साहेब.
दाबण्याचा प्रयत्न करतोय.
हां,
चुकीचं आहे ना?
मग तेच साहेब, मग मी तुम मला एक मदत करा. त्यांना तो माणूस ऐकत नाही, देत नाही म्हणते. ते लायसन दुसऱ्या त्याच्याकडून घेऊन दुसऱ्याला दिल्यानंतरच माझं काम होत आहे,
हां हां.
नसेल तर होत नाही. ते लायसन त्यांच्यापाशी जमा केलं ना अगोदर.
हां हां.
मग त्यांचा नंबर सांगू तुम्हाला?
हां.
त्यांचा नंबर सांगू का म्हणलं त्या एजंटचं,
कोणाचं?
ज्यांनी माझा लायसन रिन्यूसाठी घेतलेत बघा, त्यांचा नंबर सांगतो.
हं, हं. हं, हं. हॅलो.
हां बोला. हॅलो, त्यांचा नंबर सांगू दे तुम्हाला?
हं. एक मिनिट हां.
हां,
तुम्ही कुठून बोलताय दादा?
तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, गाव किरनळी.
हं, हं. किरनळी गाव का?
हां,
बरं बरं. आणि कुठे काढायला दिला तुम्ही?
सोलापूरला साहेब,
सोलापूरला कुठे?
Solapur R T O office.
Solapur R T ऑफिसला का?
हां,
कुठल्या अधिकारीचा नंबर आहे तुमच्यापाशी का?
अधिकारी नाही साहेब, एजंट आहे.
एजंट मार्फत दिला हो का?
हां.
बरं बरं.
सांगा नंबर.
एक
किती पैसे घेतले तुमच्याकडून त्यांनी?
दोन हजार रुपये घेतले साहेब.
किती दिवस झाला?
आता दीड वर्ष झाले साहेब.
दीड वर्ष झालं.
हां.
काम पण करून दिलं नाही.
काम पण केलं नाही ते आणि ते काम केलं त्यांना चुकीचे केले, ते दोन तीन फॉर्म असते त्याला लावून जॉईंट केलेलं नाही त्याने.
हं, हं.
मग नंतर माझ्या पाहुण्याला फोन करून मी जरा थोडं ऑनलाईनला चेक करायला लावलं तर त्याने म्हणलं हे दोन फॉर्म भरलं नाही आहे, त्यामुळे लायसन रिजेक्ट केले.
हं, हं. हं, हं.
पैसे वगैरे घेतले साहेब त्यांना.
मग पहिले अगोदर त्या माणसाची चौकशी करायची बघ, काढून देतो का नाही, उगाच पैसे द्यायचे कशाला.
भाऊ कसं झालं माहिती आहे का, ते आता म्हणजे माझा भाऊ आहे का, भावाचा एक मित्र आहे, मग ते मित्राचा मित्र आहे सोलापूरला.
हां हां. मित्राचा मित्र, बर.
हां, म्हणजे भावाच्या मित्राचा मित्र.
बर बर.
मग त्यांची ओळख असल्यामुळं मी दिलो साहेब त्यांच्याजवळ.
हं, हं.
मग तो माणूस तर काय फोन पण उचलत नाही, फोन लावलं तर व्यवस्थित उत्तर पण देत नाही साहेब.
हं. बर.
आता मग आज सकाळी फोन केलो तर लायसन पण देत नाही, पैसे पण देत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा म्हणतो साहेब.
बर.
तर कारण आमचं पोट त्याच्यावरतीच आहे साहेब, आणि ते काम करणं गरजेचं आहे ना लायसनचं.
ड्रायव्हरचं काम करताय तुम्ही का?
हां, ड्रायव्हरचं काम करतो साहेब.
बर. कधीपासून?
आता मी एक सहा वर्ष झालं ड्रायव्हिंग करतो साहेब.
सहा वर्ष ड्रायव्हिंगचं. कुठल्या गाडीवर?
हे आपले चार चाकी साहेब.
चार चाकी का?
हम्म.
बर बर.
साहेब नंबर सांगू तुम्हाला?
हं?
नंबर
नंबर का?
त्र्याऐंशी
त्र्याऐंशी
एकोणतीस
एकोणतीस
एकोणीस
एकोणीस
बारा त्रेचाळीस.
बारा त्रेचाळीस. नाव काय यांचं एजंटचा?
एजंटचं सिद्धाराम कुलकर्णी म्हणून नाव आहे बघा.
सिद्धाराम कुलकर्णी का? तुमचं नाव सांगितलं ओळखेल का?
माझं नाव सांगितलं तर ओळखते साहेब त्यांना मी, म्हणजे सकाळपासून त्याला फोन चालू आहेत माझे.
हां.
तुम्ही फक्त पांडुरंग भोसले नाही तर काशीनाथ कणमुशे हे नाव सांगा.
तुम्हाला काय म्हणतोय?
हॅलो.
तुम्हाला काय म्हणतोय म्हणलोय ना.
मला काय म्हणते साहेब, माझी एवढी इच्छा आहे, तुमच्या हाताने जर होत नसेल तर मला लायसन आणि माझे पैसे परत द्या, मी दुसऱ्याकडून करून घेतो.
रिन्यू करायचं फक्त का?
हां
रिन्यू करण्यासाठी दीड वर्ष तुमच्याकडून सतवलंय त्यांना. बाप.
हां, दीड वर्ष झाले साहेब. माझ्याकडे ते पावती पण आहे, तुम्हाला मी पाठवतो व्हॉट्सअपला वाटलं तर.
मग खूप काम वाढ पोलीस वगैरे विचारत असेल, पकडत असेल की तुम्हाला?
साहेब मी ॲक्च्युली आता गावाकडेच आहे, एक वर्ष दीड वर्ष झालं राहण्यासाठी.
नाव काय म्हणलं?
सिद्धाराम कुलकर्णी.
सिद्धाराम कुलकर्णी का?
हां
अच्छा, हे लायसन वगैरे काढतो का?
हां हां, एजंट आहे साहेब.
हॅलो,
हॅलो,
सिद्धाराम कुलकर्णी बोलतोय का?
हा बोलता.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा बोला की सर.
तर माझ्याकडे कंप्लेंट आली आहे अक्कलकोट तालुक्यामधून.
हा,
नाव काय हो दादा तुमचे? दादा तुमचं नाव काय?
माझं नाव सिद्धाराम कुलकर्णी आहे.
एक मिनिट. हो, अक्कलकोटवाले, तुमचं नाव काय?
हां बोला साहेब. पांडुरंग भोसले.
पांडुरंग भोसले.
हां.
हा बोला की सर.
त्यांचं लायसन घेतलंय ओरिजिन ओरिजिनल आणि पैसे पण घेतलंय.
त्यांना त्यांना मी
दीड वर्ष झाले म्हणता, असं कुठे असते काय? हा
सर दीड वर्ष झालंय मान्य आहे. त्यांना मी सांगितलंय तुम्हाला लायसन आलंय की नाही सांगा म्हणून सांगितलंय. त्यांनी मला गेल्या महिन्यात सांगितले, म्हणजे गेल्या महिन्यात तेवीस तारखेला सांगितले. त्यांना काय म्हटलं, मी एक तारखेच्या पुढं करून देतो. आज एक तारीख आर टी ऑफिस सुट्टी आहे. त्यांना परत मी हे पण म्हटलंय, सर मी उद्या ऑफिसला, आज सकाळी फोन केले ते साडेनऊला, सर तुम्हाला उद्या सकाळी मी ऑफिसला गेल्यानंतर ना साहेबांसमोर बसून बोलतो, विचारतो, विचारून त्यांनी काय म्हणते तुम्हाला बोलतो, तुम्हाला या म्हणले तर तुम्हाला यावं लागेल सहीला. तर मग मी तुम्हाला ते पण सांगतो. त्यांना बोललो का नाही विचारा सर.
बर,
हॅलो साहेब, त्यांनी ॲक्च्युअली आहेत बघा.
हा बोला
हॅलो, जे जे पण बोलतेत बघा, यांनी खोटं बोलते ते.
बोला बोला, ऐकतोय बोला. बर बर, हा
कारण याचं असं आहे.
हो, तुम्हाला मी आज सकाळी, हॅलो हॅलो,
हा बोला.
तुम्हाला मी आज सकाळी बोललो नाही की तुम्हाला मी उद्या ऑफिसला गेल्यानंतर ना साहेबांसमोर जाऊन सही झालेलं आहे का नाही चेक करतो, चेक केल्यावर तुम्हाला मी उद्या या म्हणलं तर यावं लागतंय, तुम्हाला वेळ आणि तारीख आणि टाइम सगळं सांगतो म्हणलो नाही तुम्हाला मी?
हां, मला सकाळी तुम्ही हां, तुम्ही हे करेक्ट बोलले, मान्य आहे मला.
हो ऐका सर, बघा इतके तेवढ्यातच शब्द बदल बदलायला लागले त्यांनी आणि तुम्हाला
ब हां बरं हां, ऐ ऐक ऐकून तर
ऐकून घ्या, बरोबर
काय
ऐकून तरी घ्या पहिला.
ते बरोबर आहे, बरोबर आहे कुलकर्णी राव, बरोबर आहे तुमचं सगळं मान्य करतो.
काय लागतील काय हा.
दीड वर्ष झालं का असं? दीड वर्ष आज एक दिवस सांगायला तुम्ही दीड वर्ष काय केलं?
अहो सर, पण आता लायसन आलंय का नाही हे तुम्ही मला सांगितल्याशिवाय कळणार कसं आहे?
बरोबर आहे, पण दीड वर्ष काय केलं तुम्ही? आजचं सांगायला तुम्ही दीड वर्ष काय केलं?
नाही नाही, आता मी काय म्हणतो सर, तुम्ही तेवीस तारखेला सांगितल्यावरच मला कळणार ना आलं नाही हे लायसन.
हा हे कसं माहिती आहे का, ज्या माणसाचं आपण काम घेतलेलं नाही ना, पैसे घेऊन फुकट तर घेत नाही ना, पैसे घेऊन देतो.
अहो नाही हो सर, सर
आणि ते एक दीड वर्ष झालं बिचारा तो घरात आहे म्हणे, तुझं पोट सगळं पोट सगळं त्याचं त्याच्यावर चालते, त्याचं घर बार सगळं फॅमिली त्याच्यावर चालते म्हणे.
नाही नाही मी काय म्हणतो
असं कुठं असते करा.
सर, बघा सर, आर टी ओचं कारभार तुम्हाला तर माहीत आहे सर.
हम्म
हां, आता आम्हाला एक कस्टमर नाही, भले आमचं दुर्लक्ष झालं असेल, ह्याचा माग ह्याच्या मागचा उद्देश नाही आहे की आम्ही तुम्हाला त्रास देऊ.
हम्म हम्म
दुर्लक्ष झाला असेल ठीक आहे, पण आम्ही काय म्हणतो, आमच्याकडे रोज दहा ते पंधरा कस्टमर येतात, आम्ही लायसन जमा करतो, आम्ही त्याच्या फॉलोअप पण घेत असतो.
हम्म हम्म
पण आम्हाला काय कळणार आहे की तुम्हाला लायसन आलंच नाही म्हटल्यानंतर आम्हाला कळणार कसं आहे आलंय की नाही हे.
बर.
आणि सर कित्येक कस्टमर आहेत की आम्हाला लायसन आलंय म्हणून फोन पण करत नाही.
बर.
हा, काम करतेच जाते तिकडे जाते. दीड दीड वर्षानंतर असा फोन केल्यानंतर मग कळणार सर. मग आता त्या त्या गोष्टीसाठी ते फाईल हुडकाव, ती फाईल साहेबांसमोर परत जाऊन प्रस्ताव मांडावं, सर ही फाईल अशी झालेली आहे, दीड वर्षानंतर अगोदरची फाईल आहे, ह्याला काय करायचं काय नाही, ह्याला री म्हणजे परत एकदा पावती फाडायची का काय, हे असं सगळं प्रोसेस करावं लागते की नाही सर, सांगा तुम्ही.
बर.
भाऊ, हॅलो भाऊ,
हे त्यांना मी हे सांगायला लागलो तर त्यांनी ऐकूनच घे नाही. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, झोपता उठता कॉलवर कॉल. मी त्यांना हे बी सांगितलं परत, तुम्ही काय करता करा, मी जर तुम्हाला आता काहीच करू शकत नाही, मला उद्या साहेबाला भेटल्याशिवाय हे पण बोललो की नाही विचारा त्यांना.
हॅलो भाऊ, त्यांनी स्पष्ट मला असं बोललेत की तुझं लायसन पण देत नाही आणि तुझे पैसे पण
हम्म.
देत नाही म्हटलं मी, सांगायला लागलो की मी मी सांगायला लागलो की आता फोनवर सांगायला लागलो की मी आज काही करू शकत नाही, कोणाला सांगतो सांगा, साहेबाला मी भेटल्याशिवाय कोणाला बी काही बी बोलू शकत नाही, हे बोललो म्हणून सांगायला लागलो की.
देत नाही, तुला काय करायचं ते कर.
मग ते काम घ्यायचं नाही ना लोकांकडून, असं काही चुकीचं चुकीचं आहे.
अहो सर, आता साहेबच समोर नाही तर मी तुम्हाला बोलू काय, उत्तर काय देऊ सांगा बघू.
बर.
हो हॅलो भाऊ, एक माझं एक म्हणणं आहे भाऊ.
साहेबाकडं लायसन लायसन जमा केला आर टी ऑफिसमध्ये.
हम्म.
हा, लायसन जमा केला आर टी ऑफिसमध्ये, लायसन आहे सगळं आर टी ऑफिसमध्ये.
बर.
आर टी ऑफिसला आज कुलूप आहे, एक तारीख नवीन वर्ष.
हम्म.
मग आता मी कोणाला बोलू, कोणाला जाऊन बोलू सांगा बघू.
मग तुम्ही हेडो दिवस काय केलं?
अहो सर, आता मी तुम्हाला ते सांगालो की इतक्या उशीर आमच्याकडे रोज दहा कस्टमर येतात, आम्ही त्याचा फॉलो पण घेऊ, पण कस्टमरला लायसन पोहोचलंय का नाही हे सांगितल्यानंतरच कळणार आहे ना मला.
हम्म. हो दादा, तुमच्याकडे दहा नाही हजार येऊ द्या, पण ते ज्या कस्टमरचं काम घेतलं ते दीड दीड वर्ष काम थकीत असतं म्हणले, असले कुठले हो?
हा
तुम्ही एजंट एजंट असताय, ऐकून घ्या.
बरं, आता आम्ही आम्ही हे पण सांगितलेलं असतो सर, पंचेचाळीस दिवसानंतर लायसन येतंय.
मला सांगा, तुमचं त्यांनी त्यांचं काम तुम्ही फुकट घेतलं हो का? नाही ना. पैसे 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 घेऊन पैसे घेऊन काम घेतलं हो ना?
नाही नाही, मी सर बघा सर, फुकट कोण बी काम करत नाही. हा, फुकट कोण बी काम करत नाही सर.
मग त्यांचं आता मला एक सांगा, त्या ठिकाणी तुम्ही राहिला असतो तर?
हा हो
त्यांच्या ठिकाणी तुम्ही राहिला असतो तर?
सर, मी तेच सांगायला लागलो की तुम्हाला, मी काय म्हणलोय, कस्टमरला प्रत्येक कस्टमरला आम्ही सांगत असतो पंचेचाळीस दिवसानंतर तुम्हाला लायसन नाही आलं की फोन करा.
नाही कुलकर्णीराव, तुमचा चुकीचं आहे, ऐकून घ्या. त्याच्या ठिकाणी तुम्ही राहिला असतो तर तुम्ही उचके पाचके काढला असतो ते बिचाऱ्यांचे. ते गरीब माणूस आहे म्हणल्यावर ऐकून तर घ्या, गरीब माणूस आहे म्हणल्यावर असं नसतो.
अहो सर, हा
तुम्ही त्यांचं का-
गरीब माणूस नाही हो सर, गरीब माणूस असला असता तर मग आता त्यांनी एवढा त्रास दिला नसता गरीब माणूस.
तुम्हाला काय त्रास दिला त्यांनी?
फोन मी त्यांना काय म्हणावं लागलं, आजचा दिवस थांबा म्हणावं लागलं तर त्यांनी ऐकी नाहीत. दीड वाजता थांबले तर आजचा एक दिवस थांबायला काय झालंय सर?
नाही थांबले त्यांनी, त्यांनी का थांबलेच नाही आता का फक्त तुम्हाला का मी काय मी भांडतोय का तुम्हाला काय बोललो?
हा नाही नाही भांड हो सर, सर कोण कोणाला असं उगाच भांडत नाही सर.
हा नाही नाही, माझ्याकडून माझ्याकडून काय ऑदर शब्द तुम्हाला निघाला?
नाही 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 मी कुठं म्हटलोय तुम्हाला?
मग त्या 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 माणसाकडून जे तुमचं कस्टमर आहे त्यांच्याकडून ऑदर शब्द निघाला का? नाही. मग जे फक्त जे झालंय त्याला जे ऐकून तर घ्या, जे त्याच्यासोबत झालंय ते जे पूर्ण एक वर्ष घरात त्यांना रडत बसलंय म्हणे, त्याचे पूर्ण सांगायला कसं कसं झालं कंडिशन काय नाही, पूर्ण एक रुपये कुठून कमाई नाही काय नाही.
नाही, मग मी मी तर मी
ते ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर कुठून तिकडून तिकडून कमाई करून खाणार आहेत, बरोबर? मग त्या लायसनवरच ते इकडे तिकडे पोलीस गेले तर दंड मारतात.
बरोबर.
मग तुम्हाला माहिती आहे ना, दंड आता ऑनलाईनचा जमाना आहे. हम्म.
हो ठीक आहे सर. आता मी तुम्हाला एक एक प्रश्न सांगतो सर, म्हणजे एक प्रश्न बोलतो तुम्हाला, त्याचं उत्तर तुम्हीच द्यावं लागेल.
हम्म.
हा, आता तुम्हीच एक कस्टमर आहेत माझे. मी सिद्धाराम कुलकर्णी, मी आरटीओतला एजंट आहे. तुम्ही माझे कस्टमर आहे. तुम्ही मला लायसन आणून दिले, मी लायसनची पावती तुम्हाला जागेवर दिला. मग मी तुम्ही मला काय विचारणार? लायसन कधीपर्यंत येणार विचारणार की नाही सर?
आता तुमच्या तुमचं बरोबर आहे सगळ्या गोष्टी, ॲग्री करतो, पण त्यांच्याकडे तुमची सगळी गोष्ट हो तुमची गोष्ट सगळं ॲग्री केलो मी, बरोबर आहे सगळं तुमचं, पण ह्यांच्याकडे लायसन आलं नाही तर कसं सांगणार यांनी?
नाही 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 मी एकच मिनिट सर दादा. हम्म हा. अहो सर, मग मी तुम्हाला तेच सांगायला लागलो की हो, माझं एक एवढं ऐकून तर घ्या.
तुमची सगळ्या गोष्टी ऐकून घेतो दादा मी, कुलकर्णी साहेब तुमची गोष्टी मी समजून घेतलो, बरोबर आहे.
हा.
पण
अहो मग सर, तुम्ही लायसन नाही आलं म्हणून दीड वर्षानंतर फोन केल्यानंतर मग मी त्या प्रोसेसला आताच बघणार ना.
मध्ये फोन केले म्हणे तुम्हाला त्यांनी,
मध्ये फोन केले होते सर, मी त्यांना मी काय म्हणलो, अपलोड करून पाठवलंय म्हणून सांगितलं सर.
फोन उचलत नव्हते साहेब यांनी.
आता मध्ये दहा वेळेस फोन केले म्हणले, मध्ये पण असेच प्रति उत्तर देता म्हणते.
अपलोड करून अपलोड करून पाठवलंय सर त्यांना, विचारा. ते पण फोटो स्क्रीनशॉट काढून पाठवलंय त्यांना व्हॉट्सअपला.
आज आज फोन केला त्यांनी का?
हॅलो.
नाही ना, ह्याच्या अगोदर सुद्धा फोन केले तुम्हाला त्यांनी,
आज नाही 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 ह्याच्या अगोदर मी फोन केले त्यांना, मी अपलोड स्क्रीनशॉट काढून पाठवलंय सर. ते माझा मित्र आहे कनमुसे म्हणून.
बरोबर. मग ह्याचा अर्थ असं नसतं की कधी फोन केला नाही ना, रोज कधी आठ पंधरा दिवसांनी एक महिना दोन महिना फोन करायलाच ना त्यांनी, तुमच्या फॉलोमध्ये आहे ना तो, नाही का?
नाही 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 सर, नाही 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 मला तेवीस तारखेपासून फोन आलाय सर.
मग आत्ता आले ना, पहिले पण केलेलं असेल ना त्यांनी?
नाही, सहा महिन्या अगोदर एकदा आलतं, त्यानंतर ना तेवीस तारखेला आलाय फोन.
केले ना, पण फोन केले ना त्यांनी.
हा मग सर, मी त्यावेळेस उत्तर दिलोय की सर स्क्रीनशॉट काढून.
काय असेल ते कुलकर्णी राव ऐकून घ्या, काय ते विषय ते बघा, विषय गरीब माणूस आहे, करून टाका.
हं.
असे बॅड गोष्ट इकडे तिकडे पसरू नये, करून टाका उद्याच्या उद्या, ठीक आहे?
ओके.
हा हॅलो भाऊ.
हो सर, पण मी अजून एक सांगतो सर.
उद्याच्या उद्या ऐकून घ्या, उद्याच्या उद्या करून टाका ते.
हॅलो भाऊ.
हो राहू द्या हो दादा, हो ऐकून घ्या, अक्कलकोटवाले
ऐकते आहे
हां बोला भाऊ.
हो
बोलतोय ते कुलकर्णी रावला बोलतोय, कुलकर्णी राव काय ते उद्या बघा त्यांना, ह्यांना फोन करा, काय ते विषय मिटवून टाका, ठीक आहे?
सर. हा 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 पण मी तेच तुम्हाला अजून एक सांगतोय,
हॅलो भाऊ.
हम्म.
ह्यांना जर करता ऑफिसमध्ये यावं लागलं सही करायला तर सही करावं लागल येऊन.
ठीक आहे, जावा हो दादा, जावा, काय ते विषय बघून घ्या, ठीक आहे?
हॅलो भाऊ भाऊ मला काय म्हणायचं आहे, ॲक्च्युली मला ह्यांच्याकडून काम करूनच घ्यायचं नाही.
हां ए दादा ऐकून तर घे माझं, जावा तुम्ही बिंदास, काय म्हणते काय नाही करून घ्या, नाही तो केलं तर मी दुसरा मार्ग काढतो, ठीक आहे?
हां बोला. ठीक आहे ठीक आहे चालतं सर.
ओ कुलकर्णी राव काय ते विषय बघा, ते करून टाका त्यांचं, ठीक आहे?
आहे करतो सर, पण उद्याच्या उद्या क्लिअर होईल असं वाटत नाही मला ते.
बघा प्रयत्न करा, बघा ते करून टाका, ठीक आहे?
हा हा.